मी अशी खाज येते, संध्याकाळच्या वेळा येते ती.
हां, नाही ते खाज त्याच्यामुळेच येते ना, ते दोष साठलेत ना तिथे, त्याच्यामुळे ते खाज येते. ते काय इकडे इकडे बरंचसं हे झालं आहे ना, इथे बरंचसं म्हणजे त्वचा जी ओरिजिनल त्वचा आहे तशी त्वचा व्हायला सुरुवात झालेली ती. पांढरे डाग म्हणजे पांढरा जो पट्टा आहे तो आता म्हणजे उजळ व्हायला लागला आणि ते आता नंतर त्याला अशी ओरिजिनल त्वचा जशी असते तसे ते सुरू होणार आहे. चांगलं झालं पहिल्यापेक्षा बरं. पहिले एकदमच हे होतं ना, असं म्हणजे विचित्र होतं सगळं, म्हणजे असं आता हे.
हम्म. आणि हे खालचं भरून आले का हे?
हां, ते भरून आले सगळं.
हे सगळं भरलं का? इथे पण काळी आली ना, इथे पण आली अजून साईडला येते म्हणायला, इथे पण थोडं थोडं होते.
हम्म. हम्म.
ते काय होतं, खाज आली का, खाजवलं का ती परत पांढरं होते.
नाही, खाज आली म्हणजे ते दोष बाहेर पडायला बघतात ना, पण त्याला बाहेर पडायला चान्स मिळत नाही त्वचेतून, त्याच्यामुळे खाज येते. खाज आहे म्हणजे खाज येते याचा अर्थ तिथे दोष साठलेले आहेत. ते दोष निघण्याकरता खाज येते.
हम्म.
ते दोष बाहेर पडायला बघतात ना, शरीराला नको आहे ते, शरीराला नको असणारे दोष शरीर बाहेर काढून टाकण्याचा प्रयत्न करतो आणि त्याला आपण खाज म्हणतो.
हम्म. हम्म. ती कशी काय बाहेर पडणार असेल ते?
ते औषधाने पडणार ना. औषधं त्याच्यावर जे आहेत आपण सुरू केलेले ते औषधं कंटिन्यू चालू ठेवायचे म्हणजे.
कोणती ते औषध आहे का?
हां, ते संपले असतील ना तुमचे आता?
नाही संपले अजून.
नाही, मग ते चालू ठेवावं लागते.
बरं, चला.
हम्म.